चार एकर शेती आहे. त्या चार एकरमध्ये अर्धा एकर सेंद्रिय शेती केली. माधुरीताईंनी बियाणं दिलं, मूंग, उडीद, सोयाबीन, तीळ, बारा रंगाचा भाजीपाला त्याच्यात लावला. आणि बाकीच्या साडेतीन एकरामध्ये तुरी आणि पराठी मी लावली. त्याच्यात दहा क्विंटल कापूस निघाला. आता अजून निघेल बाकीचं. एकट्या बाईला गरजेचं म्हणजे जगाचं साधन, घर म्हणजे राहण्याचं ठिकाण आणि वावर म्हणजे जगाचं साधन. मजुरी काही बाराही महिने राहत नाही आणि आपण आपल्या वावरात गेलं तर चार वाजता गेलं तरी थोडंसं काम केलं तरी आपल्याला वाटते का काम केल्यासारखं वाटते. मजुरीले टाईमशीरच जावं लागते. जास्त शेंगा आणल्या तर शेंगा जास्त आणल्या म्हणते, कमी काम केलं तर कमी काम केलं म्हणते. म्हणून स्वतःचं वावर असलं तर आपण काही जाऊन काही आणू शकतो, वा शेंगा आणू शकतो, काही करू शकतो आपल्या वावरात. हे जगाचं साधन झालं. म्हणून बाईले घर न वावर हे दोन मिळल्याच पाहिजे तिच्या हक्काच्या.
एकदम काश्मीर
जे वैशालीताईंच्या घरी जेव्हा त्यांच्या नवऱ्याने आत्महत्या केली तर तेव्हा त्यांची मुलगी फक्त नऊ महिन्याची होती आणि मुलगा तिच्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा त्या मुलीपेक्षा.
त्याची इकडे मयत नेली, जाळायला नेलं तरीच गावातला ॲटो नाही आहे तर आमल्याचा ॲटो आणला आणि आमल्याच्या ॲटोत बसवलं आणि माहेरी नेऊन घातली. मुलगा आणि मुलगी आणि मी एक बसू नाही तरी तुले म्हणे बसत नाही म्हणे ॲटोत म्हणे, तर तुले चराठानं बांधतो आणि बसवतो म्हणे, पण तुले नेऊन घालतो म्हणे. त्याने त्याची जीत पूर्ण केली न मग नेलं म्हणजे तर तिकडे माहेरच्या लोकांनी भाऊ भाऊ दारू पे आणि बाप म्हणे कोणाच्या सुना म्हणे आणून घातल्या म्हणे, आजपर्यंत मेले म्हणे लोक माणसं म्हणे, तर त्याच्या बायका आणूनच घालते का म्हणे. तर त्याही ठेवलं नाही, त्याही वापस पाठवलं.
पहिले दीडशे रुपये रोज आहे, तर हप्त्याचे चारच दिवस भेटे, तर ते दवाखाना गिनाला का हजार रुपयेच चालले जाई. तर म्हणजे अजून घरात किराणा आणा, पैसा काही शिल्लक राही नाही. आता शेतीचं उत्पन्न आलं तर घरातही कास काटकसर करतो आणि जास्त हे नाही ना, दोन बायाचं काम मी एकटीच करतो दिवसभर. येईन अर्धा एकर सेंद्रिय शेती करा म्हणे, तर केली. मागच्या वर्षी बारा पायल्या मूग झाले ते, तुरी झाली ते एक थैली, उडीद झाले ते. मागच्या वर्षी चांगलं उत्पन्न झालं. चला या हळद पाहायला.
ह्या याच्यातून त्या जोडल्यामुळे किंवा इतर महिलांचा आधार त्यांना मिळाला, स्वतःसारख्या समदुःखी मैत्रिणी मिळाल्या, त्या सगळ्या सपोर्ट आणि ह्या सगळ्या विश्वासामुळे आता त्या एक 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 पाऊल पुढे जात आहेत. म्हणजे आता त्यांनी त्यांच्या तिथे विहीर होती, पूर्वीपासून विहीर होती, पण त्यांनी मागच्या दोन वर्षाच्या याच्यामध्ये कधी पाणी घेऊन काही केलं नाही. म्हणजे आपल्याकडे पाण्याची सोय आहे त्या याच्यामुळे, म्हणजे पाईप आणि इंजिनच्या याच्यामुळे जर आपलं राहून जात असेल तर म्हणजे आपण आणखी पीक घेतलं पाहिजे, आणखी आपली शेती सुधारली पाहिजे. यासाठी त्यांनी यावर्षी रब्बीमध्ये पण पीक घेतलं, म्हणजे गहू लावला.
तर हे जागा पडीत होती, तर मी तुरी आणि पराठीला पाणी द्यासाठी मोटार आणि पाईप घेतले. तर म्हणलं गहूही पेरून पाहू, गहूही होऊ शकते. तर गहू पेरला. मी स्वतः हे पाईप जोडले, पाईप दोघाच बा मायलेकानं तिथून पाईप जोडत जोडत आणून इथं पिंकर लावले आणि पाणी सुरू केलं. पाणी चांगलं फेकत आहे ना.